तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचे भाषण सादर करणार आहे. प्रतिपचंद लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शाहस्नो शिवस्तेच्या मुद्रा भद्राय राजे. मुद्रा शिवाजी महाराजांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, मराठी मनाचा दुर्गुहा आसमंत आहे, कृपावंत आहे, ज्याचा कुशीतून स्वराज्याचं देखणं उदयास आलं, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माता आहे. परमुलकात राहून स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं स्वप्न फक्त रक्षणच नाही केलं, तर ते दहा पटीनं वाढवलं, असे ते संभाजी महाराज. मी त्यांच्या त्यांची छोटीशी गाथा तुमच्या समोर सादर करतो. गर्जनीत रत्न संभाजी राजे, गर्जिताना सम्मान होऊन येतो, दे दो कोई सबूत मुक्ता पत्थर का ना हो गंध में. कोई कहे रसनी राजा, कोई नशे में धूत युवराज कहे, कहने वाले कहे कुछ अब हम भी तो एक राज कहे. भूतभूषण पढ़ो कभी जो थी खुद शंभू रचे, रचना नीत सर्वाणी भूपरी परिवर्तते. चाहे जितने जोर लगा लो, चाहे जितनी आग लगा लो, भस्म के असली भस्म हो जाए, भस्म को ऊपर कौन जलाए. प्रहार करे तो धरती कांपे, कड़कड़ता वो वज्र है शंभू, भस्म का जो श्रृंगार करे वो महादेव का रुद्र है शंभू. सर्वप्रथम मी यांना अभिवादन करतो. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. एक आरोही त्या सह्याद्रीच्या कडा कपाटात तुमतुमली आणि माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आदिवासी जन्मले ना कुठे, झुकविले त्या हिमालया, पुजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, जातीवंत हृदयात आमच्या धडकतात साहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात. जिथे पडती पावली आमची, त्याच इतिहासाच्या वाटा, मोडणार तर नाही पण वाकणारही नाही मराठा. पण मराठा म्हणजे म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. तर मग मराठा म्हणजे म्हणायचं तरी कोणाला? जो मरेल पण मागे हटणार नाही तो खरा मराठा. मग तो कोणत्याही जातीचा असो वा कोणत्याही धर्माचा असो. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातीच्या मावळ्यांना घेऊन शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. येसाजी, संताजी, दिवामाळ अशा असंख्य मावळ्यांच्या साथीने त्यांनी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे निष्ठावंत होते. आताच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यातील दुर्गुणांची बाळगा. आपल्यातील जे दुर्गुण आहेत ना ते काढून टाकले पाहिजे आणि राष्ट्रीय जपले पाहिजे. शिवराय निर्व्यसनी होते म्हणून ते त्या प्रत्येक जागी यशस्वी झाले. आजच्या मावळ्यांची आजच्या काय आदर्श घेतले त्यांचे? आजकालची बहुतांश तरुण पिढी थर्टी रात्री गड पायथ्याशी पार्टी करत असतात. हा एक मोठा प्रश्न आहे. ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेचं स्वप्न फक्त आणि फक्त माझ्या शिवरायांच्याच रक्तात होतं. असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढावा, या अंतकरणातून या मनातून माझ्या राजाला जाग घालावी, हाक मारावी, म्हणावं, सांगावं, विचारावं की राजा कशी उचलले तुम्ही बलात् धारण तलवार? आज तुमचा मावळा चहाचा कप उचलता नाही, लटलट कापतो राजा. राजा तुम्ही राजे वेडे स्वराज्य वेडे होता राजा. आज तुमचा मावळा चहाची पाण्याची तहान कशी विहीर पिऊन भागवतो राजा. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराज्याची गुढी, रायगडावर उभारली तुम्ही शिवराज्याची गुढी, तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची वडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाऱ्याची कळस, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस. आपके कदम, आपके कदम, आपके कदम महाराज. गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतवंश, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्नो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. या राजमुद्रेला प्रथम वंदन करते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. नमस्कार, माझे नाव अक्षरा विश्वनाथ गाडेकर. मी इयत्ता नववी क या वर्गामध्ये शिकते. व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य तसेच या गौरवशाली हिंदवी स्वराज्यातील तमाम शिवभक्तांना शिवजयंतीच्या या अस्सल मराठमोळ्या सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, मी आज तुमच्याशी एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा मला, तुम्हाला, या देशालाच नाही तर संपूर्ण जगाला अभिमान वाटतो. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. खरंच समजत नाही आरंभापासून प्रारंभ करावा की प्रारंभापासून आरंभ करावा, कारण या निसर्गालाही झुकावून स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या उराशी बाळगलं, अनेक अग्निदिव्य पार करून ते साकार केलं. आज त्यांच्या जन्माला जवळपास चार शतके होत आली असली तरीही आपण त्यांचं नाव घेतलं की प्रत्येकाच्या अंगी वीरश्री संचारते, चहू बाजूला नवचैतन्याचे वारे वाहते. अशा थोर विभूतीबद्दल मी पामराने काय बोलावे आणि त्यांचे अतुलनीय कार्य कसे तोलावे? तरीही एक यत्न, एक प्रयत्न, एक मान, एक मुद्रा, एक भावना, वंदन माझ्या राजासाठी, माझ्या शिवरायांसाठी.
दिवस होता एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. सारा महाराष्ट्र अन्याय, अत्याचार, जुलूम यांच्या काळ्या कुट्ट अंधारात झाकला गेला होता आणि अशातच कुठल्या तरी दैवी शक्तीचा साक्षात्कार घडावा अशी घटना घडली. स्वाभिमानी आणि अभिमानी मराठी शाहीची पहिली पताका फडकवणारे सरदार शहाजी भोसले यांच्या पत्नी आणि सरदार लखुजी जाधव यांची वीर कन्या आदरणीय जिजामाता यांच्या पोटी एक रत्न जन्माला आले. साऱ्या महाराष्ट्रात मुहूर्तमेढ रोवणारा, अंधारमय मराठी भूमीत चैतन्याची पहाट फुलवणारा एक क्रांती सूर्य जन्माला आला. होय, माझा शिवबा जन्माला आला, माझा शिवबा जन्माला आला, माझा राजा जन्माला आला. शिवनेरीचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरात करून गेला. याचे महात्म्य थोडक्यात आपल्याला असेही सांगता येईल. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा हिरा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. मित्रांनो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अनेक गोष्टी ऐकल्या असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी तुम्हाला खूप काही ज्ञान आहे, परंतु मी आज तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती तुम्ही या अगोदर कधी ऐकली आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना स्वराज्यात जास्तीत जास्त किल्ले असावे म्हणून एक एक किल्ला जिंकायला सुरुवात केली होती. किल्ले स्वराज्यात असणे किती महत्वाचे होते हे शिवराय जाणून होते. शिवरायांकडे मावळ्यांची संख्या खूप कमी होती, त्याचबरोबर शस्त्रांची संख्याही अत्यंत कमी. या उलट शत्रूंकडे खूप मोठा फौज फाटा असे, तसेच शस्त्रांची संख्याही जास्त असे. त्यामुळे काही किल्ले जिंकायला शिवरायांना अडचणी येत होत्या. खूप प्रयत्न करून देखील मोठे मोठे किल्ले शिवरायांच्या ताब्यात येत नव्हते. म्हणून शिवराय विचार करू लागले की हे मोठे मोठे किल्ले आपण कसे ताब्यात घ्यायचे किंवा हे मोठे मोठे किल्ले आपण कसे जिंकायचे, याचा विचार शिवराय करत होते. मोठे मोठे किल्ले स्वराज्यात असणं खूप गरजेचे होते. असंच एका मोहिमेवरून परत येत असताना शिवराय आणि मावळे एका जंगलातून प्रवास करत होते. अंधार पडण्याची वेळ होती. शिवरायांनी मावळ्यांना एक सुरक्षित ठिकाण शोधण्याचा आदेश दिला. मावळ्यांना त्या जंगलामध्ये एक छोटीशी झोपडी दिसली. शिवराय आणि मावळे त्या झोपडीजवळ गेले. शिवरायांनी कोणी आहे का आत अशी विचारणा केली असता एक म्हातारी आजी बाहेर आली. तिने या मावळ्यांना आतमध्ये येण्याची विनंती केली. म्हातारीने शिवरायांना ओळखले नाही. तिने विचारले, आपण कोण? शिवरायांनीही आपला परिचय न सांगता आम्ही शिवरायांचे मावळे आहोत, एका मोहिमेवरून परत जात आहोत असं सांगितलं. म्हातारीने शिवाजी मावळ्यांना वरण भात बनवला. तिने तो वरण भात मावळ्यांना वाढला. भात खाण्यासाठी शिवाजी महाराजांनी जसं भातामध्ये हात घातला तसा तो हात भाजला. आजी हसली आणि म्हणाली, बाळा, भात खाताना असा मध्येच हात घालायचा नसतो. तो भात अगोदर बाजू बाजूने थोडा थोडा खायचा असतो. असा मध्येच हात घालशील तर तो हात भाजणारच ना. शिवराय जशी चूक करत आहे तशी तुम्ही मावळे देखील करत आहात. आजीला माहित नव्हते की भात खाणारे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराजांनी आजीला विचारलं, आजी, आमचे शिवराय कोणती चूक करत आहेत आम्हाला सांगताल का? आजी म्हणाली, शिवरायांचीच बघ ना बाळा. शिवरायांनी अगोदर सर्व छोटे छोटे किल्ले जिंकायचे सोडून एकदमच मोठ्या किल्ल्यांमध्ये हात घातला तर तो हात तिथे भाजणारच ना. आधीची म्हणे शिवरायांच्या लक्षात आले. शिवरायांनी तसंच केलं. त्यांनी अगोदर स्वराज्यातील सर्व छोटे छोटे किल्ले जिंकले. त्या किल्ल्यांमधून त्यांना जे काही धन मिळालं त्या धनाचा उपयोग किल्ले बळकटीसाठी करण्यात आला. त्या किल्ल्यांमधून त्यांना शस्त्र देखील मिळाली आणि याचा उपयोग त्यांना मोठे किल्ले जिंकण्यासाठी झाला. महाराजांनी महाराष्ट्रातील जवळपास सर्व किल्ले जिंकले आणि स्वराज्य स्थापन केलं. मित्रांनो, या गोष्टीचा उल्लेख इतिहासात आहे की नाही हे माहित नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गोष्टीतून तुम्हाला नक्कीच काहीतरी प्रेरणा मिळेल ही माझी अपेक्षा. जाता जाता एवढंच सांगेल, फुलों का इतिहास बहारों ने लिखा, रातों का इतिहास सितारों ने लिखा. फुलों का इतिहास बहारों ने लिखा, रातों का इतिहास सितारों ने लिखा, और इस भारत देश का इतिहास तलवारों ने लिखा, तलवारों ने लिखा. जय जिजाऊ, जय शिवराय.
मारायचं लढलो आम्ही प्रत्येक राजासाठी. शिवशंभूची भरून हे स्वराज्य राखण्याची साध आहे. म्हणूनच तर लाखो करोडो मावळे येथे हसन महाराजवर कुर्बान आहे. न चिंता न भीती ज्यांच्या मनामध्ये शहाजी शिवछत्रपती, भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. भीतोस काय वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहेस. संकटावर असं तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे, हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. एका ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची काय आहे कहाणी आहे. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला दीडशे वर्ष लागतात, मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या पन्नासव्या वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्यांची एकत्रित लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही आश्चर्य मानतो, मग अरे हे काय आहे, नुसता अभिमानच नाही तर मला गर्व आहे मी मराठी असल्याचा.